नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कोकणाच्या एका सुप्रसिद्ध आणि आजही रहस्यमय अशा ठिकाणी, दाभोळच्या समुद्र किनाऱ्यावर. समुद्र किनारा जिथे दिवसा हजारो पर्यटक फिरतात, पण रात्री रात्री सातच्या सुमारास तिथं एक विचित्र हाकामारी सुरू होते, जिची एकदा हाक ऐकली तर परत येणं फारच कठीण होतं. ही आहे दाभोळच्या समुद्र किनाऱ्यावरची रात्री सातची हाकामारी. सत्यकथेवर आधारित थरारक आणि भयभीत करणारी गोष्ट. संपूर्ण ऐका. दाभोळ रत्नागिरी जिल्ह्यातलं एक प्राचीन बंदर. इथला समुद्र किनारा खूप प्रसिद्ध आहे, पण स्थानिक लोक असं म्हणतात की रात्री सातच्या सुमारास समुद्रावर एक हाक ऐकू येते. ती हाक एकदा ऐकली की माणूस समुद्राकडे खेचला जातो आणि पुन्हा परत येतोच असं नाही. अनेकांनी ही गोष्ट गंमत म्हणून दुर्लक्ष केली, पण काही जण मात्र त्या हाकेच्या शिकार झालेले आहेत. वर्षे दोन हजार तेवीसमध्ये अभिजित, त्याची बायको आर्या, मित्र विवेक आणि सारिका हे चौघं पुण्यातील I T कंपनीत काम करणारे वीकेंडला कोकण ट्रिपला आले होते. दाभोळ समुद्र किनाऱ्यावरील एक रिसॉर्ट बुक केलं होतं. संध्याकाळी समुद्र किनाऱ्यावर फिरायला जायचं ठरवलं. रिसॉर्टच्या मालकांनी विशेष सूचना दिली, रात्री सात नंतर समुद्र किनाऱ्यावर जाऊ नका. आमच्या गावात एक हाकामारी प्रकरण आहे. बाहेरचे लोक हसतात, पण गावकरी खूप गंभीर आहेत. अभिजित हसून म्हणाला, आहो, आम्ही शहरातले, अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. संध्याकाळ झाली, साडेसहा वाजले. सूर्य मावळत होता. समुद्रावर सुंदर लालसर प्रकाश पडला होता. चौघं चालत किनाऱ्यावर गेले. फोटो काढले, रील्स बनवल्या. वेळ कसा गेला त्यांना समजलंही नाही. सात वाजले. तेवढ्यात काठावरून एक जुनी बाई येताना दिसली. तिनं हळू आवाजात म्हटलं, लवकर परत जा बाळांनो, ती उठली आहे, हाक देईल, ऐकू नकास.
चौघांनी दुर्लक्ष केलं. अचानक समुद्रातून मंद स्वरात आवाज आला, अभिजित, ए अभिजित. सर्वांनी एकमेकांकडे पाहिलं. अरे, तुझं नाव समुद्रातून कोणी घेतंय? आर्या म्हणाली. अभिजित थोडा अस्वस्थ झाला. त्यांनी ओरडून विचारलं, कोण आहे तिथं? परत हाच आवाज आला, अभिजित, ए अभिजित, ए रे, पाण्यात ये. त्या क्षणी किनाऱ्यावर काळसर धुकं पसरलं, हवा गारठली. सारिका ओरडली, आपण जाऊया लवकर. पण अभिजित जणू ट्रान्समध्ये गेला. तो हळूहळू समुद्राच्या दिशेने चालू लागला. आर्या आणि विवेकने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो सांगत होता, तिची हाक आहे, मला बोलवते, मला जाऊ द्या. त्याचे डोळे बुबुळ फाटून पांढरी झाली होती. आर्या आणि विवेक दोघं मिळून त्याला ओढू लागले. सारिका मागून ओम नमः शिवाय म्हणू लागली. अचानक एक थंडगार वारा आला आणि त्यांच्यावर एक काळसर छाया पसरली. त्या छायेत एक बाईची आकृती दिसली. पांढऱ्या साडीत, केस मोकळे, चेहरा अस्पष्ट. ती म्हणत होती, अभिजित, ए अभिजित, हे रे माझा आहेस तू. तेवढ्यात आर्या एक नागिनची ताईत, जी तिच्या आजीनी दिली होती, ती अभिजितच्या गळ्यात घातली. क्षणात आकृती गायब झाली. अभिजित कोसळला. पुढे रिसॉर्टमध्ये आल्यावर मालकाने एक जुनी कथा सांगितली. अनेक वर्षापूर्वी एक बाई समुद्रात बुडाली. तिचं प्रेम तुटलं होतं. तिचा आत्मा दर शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या रात्री सातच्या सुमारास समुद्रावर हाक देतो. कोणाचं नाव घेतंय हे कोणी सांगू शकत नाही, पण जेव्हा तिची हाक येते तेव्हा माणूस तिच्याकडे ओढला जातो आणि एकदा पाण्यात गेला तर परत येत नाही. रिसॉर्टमध्ये राहताना चौघांना अंबोली नावाची चौदा वर्षाची मुलगी भेटली. तिचे वडील मच्छीमारी होते.
तिने हळूच आर्याला सांगितलं, ताई, हाकामारीच्या हाकेने माझ्या मोठ्या भावाला गिळलं. तो एकदा सात वाजता फोटोज काढायला गेला होता. माझ्यासमोरच तो समुद्रात गेला. आज दोन वर्षे झाली, अजून त्याचा मृतदेह सापडला नाही. तिच्या मुलांनी सगळ्यांच्याच अंगावर शहारे आले. त्या रात्री रिसॉर्टच्या खोलीत अभिजित झोपला, पण झोपेत त्याला पुन्हा हाच आवाज ऐकू येऊ लागला. अभिजित, ये रे, ये रे. तो घाबरून उठून बसला. आर्याने त्याला शांत केलं, पण तेव्हा खिडकीबाहेर समुद्राकडून एक स्त्री आकृती दिसली. तीच पांढऱ्या साडीतली बाई समुद्राकडे हात करत होती. तिने हसत हसत हाक दिली, ए, तुझी वाट पाहते आहे. दुसऱ्या दिवशी विवेकने गावातल्या गोठणे काकांशी गप्पा मारल्या. ते म्हणाले, ती बाई प्रेमात पडली होती एका परगावच्या माणसावर. तो तिला फसवून गेला. तिने समुद्रात जीव दिला. तेव्हापासून तिचा आत्मा समुद्रावर हाक देतो, विशेषतः त्या व्यक्तीच्या नावाने किंवा ज्यांच्याकडे ती ओढली जाते त्यांच्या नावाने. हाक सात वाजता सुरू होतात, रात्री नऊपर्यंत त्या बळकट होतात. एकदा हाकेच्या प्रभावाखाली गेलं की जीव वाचवणं अवघड होतं. त्यांनी गावातल्या शंकरबुवा नावाच्या एका तंत्रज्ञाला बोलावलं. त्यांनी अभिजितला पाहूनच म्हटलं, तुझ्यावर हाकेची झेप बसली आहे. एक उपाय करतो, पण तू उद्या सकाळी सूर्य उगवेपर्यंत समुद्रावर जाऊ नकोस. त्यांनी अभिजितच्या गळ्यात अश्वत्थ वृक्षाचं ताईत बांधलं आणि मंत्र म्हणत झोपवलं. त्या रात्री तुफान वारा सुरू झाला. खिडकीतून समुद्रावरून हाकेचा सूर ऐकू येऊ लागला. अभिजित, ए, तू माझा आहेस, ए रे. खिडकीवर ती बाईची आकृती टकटक करत धडका मारू लागली. आर्याने, विवेकने आणि सारिकाने शंकरबुवांचा दिलेला दिवा पेटवून खिडकीजवळ ठेवला. त्यामुळे ती सावली तशीच थांबली. रात्रभर अभिजित थरथरत होता. त्याचे डोळे बंद झाले.
की हाक जास्त जोरात ऐकू येत होत्या. सकाळी शंकरबुवा आले. ते म्हणाले, हे बघा, ती बाईचा आत्मा अजूनही समुद्रावर अडकलेला आहे. पण आता अभिजितची हाक थोडी दूर झाली आहे. तुमचं इथून लगेच निघणं बरं होईल. पुन्हा या समुद्र किनाऱ्यावर रात्री सातच्या आधीच परत या. कधीही उशीर करू नका. त्यांनी एक रक्षण कवच दिला आणि निरोप दिला. चौघं गाडीत बसून जात होते. गाडी दाभोळ सोडत होती तेव्हा शेवटच्या वळणावर समुद्रावरून परत तीच सावली दिसली. हसत हात हलवत होती. परत ये, अजून हिशोब बाकी आहे. सगळे थरथरले. आजही ते चौघं या ट्रिपचा कधीच पुन्हा उल्लेख करत नाहीत आणि समुद्राजवळ रात्री सातच्या आत घरीच जातात. मित्रांनो, ही होती दाभोळच्या समुद्र किनाऱ्यावरची रात्री सातची हाकामारी. आजही गावकरी या हाकेला फार गंभीरपणे घेतात. तुम्ही कधी दाभोळला गेलात तर सात वाजता समुद्रावर थांबू नका, कारण त्या हाकेच्या मागे एक शापित आत्मा आहे जो अजूनही कुणाचं तरी नाव घेऊन आपल्याकडे खेचतो.